नमस्कार, मी Datta shivekar. स्वागत आहे आपल्या the ND vlog चॅनलवर.
मित्रांनो, मी आलोय तळेगाव दाभाडे येथे. या गावाच्या नावाबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की इथे पाण्याचे तळे असल्यामुळे किंवा इथे सैनिकांचे तळे नेहमी पडत असल्यामुळे तळेगाव असे नाव पडले. तर मराठा साम्राज्याचे अनमौलिक अशी सेवा केल्याबद्दल छत्रपतींकडून दाभाड्यांना जागिरी देण्यात आली, त्यामुळे तळेगाव दाभाडे हे नाव पडले. तर हे तळे तुम्ही बघत असाल, तळेगावचे तळे आहेत. खंडेराव दाभाडे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी उमाबाई दाभाडे यांनी स्वराज्यासाठी लढायचे ठरवले. त्यांचे एवढे मोठे साहस पाहून आणि पराक्रम पाहून शंभूपुत्र शाहू महाराजांनी त्यांची सरसेनापती म्हणून निवड केली आणि त्यांची ही समाधी आहे आणि त्या पहिल्या महिला सरसेनापती झाल्या. मित्रांनो, चला आपण आता बनेश्वर मंदिरामध्ये जाऊया. शिव शंभो शंकराचे वाहन नंदी महाराजांचे प्रथम आपण दर्शन घेऊया. चला तर मग मित्रांनो.
सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या काळामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो. तर आपण आतमध्ये जाऊया, आता दर्शन घेऊया. अगरबत्ती धूपने सजवलेली, फुलांनी सजवलेली पिंड आपण ते दर्शन घेत आहे. खूप प्रसन्न वाटतं मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर.
दर सोमवारी इथे सायंकाळी महाआरती असते मित्रांनो. श्री गणेशाची व पवनपुत्र हनुमान यांचे दर्शन घेऊन आपण खंडेराव दाभाडे यांची माहिती घेऊया. 1813 मध्ये सुरतहून औरंगाबादकडे जाणाऱ्या मोहम्मद तुर्बुजे या मुघल सरदाराला खंडेरावांनी पूर्वेकडील जंगलात लुटले. सुरतेच्या प्रत्येक मार्गावर दाभाड्यांनी आपले बस्ताने इतके जोमाने बसवले की मार्गावर जाणाऱ्याला जबरदस्त दंड भरल्याशिवाय पुढे जाता येत नसे. त्यामुळे बक्षी जुल्फिकार यांनी खंडेराव संग युद्ध केले. त्या युद्धात खासा बक्षी जुल्फिकार अली बेग मारला गेला आणि मराठ्यांचे फते झाले. या विजयाची बातमी कळताच शाहू महाराजांनी खंडेराव दाभाडे यांना 11 जानेवारी 1717 साली सरसेनापती असा किताब दिला. याच वेळी 13 गावाची सरपटकी, 700 गावांची देशमुखी मिळाली. असे अनेक हुद्दे यांना मिळाले. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची ही समाधी आहे. ही समाधी उमाबाई दाभाडे यांनी बांधलेली आहे.
मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंगाचे एक पिंड आहे आतमध्ये, ते तुम्ही पाहू शकता. समाधीच्या वरती ठेवलेले आहे. समाधीच्या कडेला पहा, असे लाल दगडामध्ये शिल्प कोरलेले आहे मित्रांनो. हे शिल्प ज्यावेळेस हनुमान राम लक्ष्मणला पहिल्यांदा भेटतो त्यावेळेस दिसतंय.
आणि मित्रांनो, हे पहा पुढे हे शिल्प ज्यावेळेस अभिमन्यू चक्रव्यूहात गुंतला होता ते रिंगण आहे, हे युद्ध करताना दिसत आहे. असेच पुढे काही शिल्प आहेत मित्रांनो. इथं श्रीकृष्ण आणि यशोदा मैया हे लोणी काढताना वगैरे दिसत आहे. वरती त्यांचे सखे लोणी घेताना दिसत आहे मित्रांनो, हे पहा.
बन्नेश्वर मंदिराच्या समोर जिथे एक तलाव आहे मित्रांनो. तलाव पण चौकोनी आकारामध्ये खूप षटकोन पद्धतीने मस्त दिसतंय, पण पाणी खराब झालेलं आहे इथलं मित्रांनो. मंदिराच्या काहीच अंतरावरती इथं बामणडोह आहे. हा पूर्णपणे शिवलिंगाच्या आकाराचा आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन पाहूया कसा दिसतोय तो. खिडकी पण असं वाटतं की दरवाजाचे इथले सगळ्या खिडकी अशा त्रुटीच्या दगडामध्ये चौकोनी पद्धतीने गोल राऊंडमध्ये केलेले आहे मित्रांनो. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचा वाडा आहे हा. याच्या शेजारी एक मंदिर सुद्धा आहे. किल्ल्यांचे दगड पण पहा केवढे मोठे आहे. छान वाटतंय हा किल्ला असं जुना पद्धतीचा बघून. हे खंडेराव दाभाडे यांचा हा किल्ल्याचे बॅक साईडचा प्रवेशद्वार आहे. तर आपण चालू आहे खंडेराव दाभाडे यांनी एक किल्ला बांधलेला, भुईकोट किल्ला म्हणून त्याचं नाव आहे. तर चला बघूया. हा किल्ला, किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचा इतिहास असा सांगितला जातो की ज्यावेळेस पहिले बाजीराव पेशवे हे पहिल्यांदा खंडेराव दाभाडे यांना भेटण्यासाठी या गडावर आले, त्यावेळेस त्यांना या किल्ल्याचे प्रवेशद्वार खूप आवडले. त्यामुळे त्यांनी आपल्या शनिवारवाड्याचे प्रवेशद्वार आपल्या इंदोरी किल्ल्यासारखंच बनवलं. जर तुम्ही शनिवारवाड्याच्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारात पाहिले असेल तर ते सेमच दिसेल. चला आतमध्ये जाऊया. अशा पद्धतीने दिसतो किल्ल्याचा पाठीमागचा प्रवेशद्वार पहा मित्रांनो. इंदोरी किल्ल्याच्या आतमध्ये कडजाई मातेचं मंदिर आहे मित्रांनो. येथील हे शिल्प दगड पहा कसे कोरीव आहेत, मस्त दिसते दगडाचे. आता आपण कडजाई मातेचे दर्शन घेऊ. आतमध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, तर आपण तिचे दर्शन घेऊया पहिले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मावळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. मावळे म्हटले की सर्वात प्रथम आठवते ते सेना सुलेंदर सरसेनापती खंडेराव दाभाडे. खंडेराव दाभाडे यांचे वडील येशाजी दाभाडे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अंगरक्षक होते व त्यांच्या जवळच्या माणसापैकी ती एक व्यक्ती होते. तर येशाजी दाभाडे यांना दोन पुत्र होते, एक खंडेराव दाभाडे आणि दुसरे शिवाजी दाभाडे हे होते. शिवाजी दाभाडे हे गुजरातच्या युद्धामध्ये वीरगती प्राप्त झाले. तर खंडेराव दाभाडे यांनी त्याच्यानंतर हा किल्ला बांधला. तर याच किल्ल्याची आज आपण माहिती घेत आहोत, त्यातल्या काही ऐतिहासिक गोष्ट तुम्हाला दाखवत आहे. तर चला आपण त्याच्या काही गोष्टी आहेत ते पाहूया. खंडोजीराव दाभाडे यांनी पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात नावलौकिक केलेले आहे. तर त्याचाच काही इतिहास व त्यांचे काही पराक्रम आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया.
मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यावरती उजव्या साईडला एक छोटीशी खिडकी आहे. तर चला आपण त्या खिडकीमध्ये जाऊन पाहूया काय. आतमध्ये गेल्यावर कळलं की इथे एक मोठी खोली आहे. तर दिसताना छोटीशी दिसते, आतमध्ये आले का मोठी खोली दिसते. बघा मित्रांनो, या खोलीच्या बाहेर आल्यावरती गड किल्ल्याच्या वरती जायला 2-4 पायऱ्या दिसल्या, मग वरती आम्ही चालत गेलो. तर वरतून इंदोरी किल्ल्याचं जे वरचं लोकेशन आहे ते पाहायचं होतं, म्हणून वर चढत चाललो. तर मित्रांनो पहा, वरती गेल्यावरती काय काय दिसतं ते आपण बघू. अशी छान प्रकारे इटांची एक गोल टेकडी आपल्याला तिथे भेटली. प्रथमतः आम्ही तिथले छोटे छोटे जे होल आहे त्याच्यातून पाहिलं तर एका बंदुकीमधून इथं 3 जागी फायर करू शकतं. त्यावेळेसचे स्ट्रक्चर आहे मित्रांनो. इथं पण एक छोटंसं होल आहे, इथून पण बंदुकीने गोळी झाडू शकतात त्यावेळेस. तर हे त्यावेळेसचं बांधकाम आहे मित्रांनो. किल्ल्यावरती बापूजी बुवाचं मंदिर आहे, तर आपण तिथे बापूजी बुवाचं मंदिर पाहूया. बापूजी बुवाच्या मंदिरापाठीमागे इंद्रायणी नदीचे लोकेशन आहे मित्रांनो, भारी कसं ते आपण कॅप्चर करूया आपल्या कॅमेऱ्यामध्ये. पहा तुम्ही इंद्रायणी नदीचे लोकेशन. इंद्रायणी काठी वसलेले आपल्या इंदोरी किल्ला आहे. इंदोरी किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या पाठीमागच्या साईडला आपण आता आहे. तर आपल्याला काही जणांनी सांगितले की इथं एक गुप्त खोली पण आहे, तर आपण ती गुप्त खोली पाहूया.
तर मित्रांनो, हीच आहे ती गुप्त खोली. इथे दिसताना गुहा टाईप दिसते, आतमध्ये गेल्यावर मोठी एक खोली दिसते. तुम्ही पाहू शकता ती खोली. त्याला कोनारे वगैरे किंवा खिडक्या असे म्हणतो. आतमध्ये असे कोरलेली दगडांमध्ये आहे. मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या वरच्या भागात आलेलो आहे, सेकंड फ्लोअरमध्ये. तर वरती पहा, पूर्ण इटाचे बांधकाम आहे आणि आतमध्ये पहा एक गुहे टाईप आहे, त्याला नगरखाना असं म्हणतात मित्रांनो. आहे तो नगरखाना पूर्ण इटाच्या बांधकामामध्ये असा कोरीव कामामध्ये कोरलेला नक्षी वगैरे मध्ये. याच्यावरती वरच्या भागात पहा तुम्ही, अतिशय सुंदररित्या अशा नक्षी कोरलेल्या आहेत आणि काही नक्षीमधले पापडे पडले. किल्ल्याच्या उजव्या साईडला एक इटाची बांधकामाची गोल अशी टेकडी आहे मित्रांनो, तिथून पण भारी वाटतं पाहायला. तर मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या जी वरची खिडकी आहे ती ही, तर ह्या खिडकीतून बराचसा भाग आहे चाकण साईडचा, तो बराचसा भाग कॅप्चर होतो.
या खिडकीतून समोरून जर एखादा दुश्मन आला तर त्यावेळेस त्यांना लगेच समजत असेल. हा किल्ल्याच्या साईडची भिंत आहे गोल राऊंडमध्ये, अजूनही सुंदररित्या ती टिकलेली आहे आणि दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पण 3-4 असे होल दिसतात आपल्याला या भीतीमध्ये, ते तुम्ही इथं पाहू शकता व्यवस्थित दुर्बिणीने वगैरे. इथून बराचसा भाग दिसन समोरचा आपल्याला. प्रवेशद्वाराच्या वरच्या भागात तिसरा फ्लोअर पण आहे. तर हा इथून पायऱ्या जाताना दिसतो आपण. तर याला तुम्ही आपल्या भाषेत बाल्कनी पण म्हणू शकतो. तर या बाल्कनीवरती आपण आलेलो आहे. सुंदर अशा रीतीने इथला निसर्ग दिसतोय आपल्याला. तर वर अजून वरती जायला सुद्धा इथं पायऱ्या दिसल्या आहेत, तर तिथून आपण वर जातो. पूर्ण माथ्यावर असं म्हटलं तरी चालेल. आणि वरचा पूर्ण परिसर आपण पाहूया कसा दिसतोय तो, पहा तुम्ही.
तर मित्रांनो, तळेगावमध्ये केदारेश्वर मंदिर सुद्धा आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बांधलेले आहे.